DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती D Y Patil international university Akurdi, अध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, पृथ्वीराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, तेजस सतेज पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
तपासणी ते उपचार या मोहिमेमध्ये आई वडिलांचा समावेश झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. बांधकाम कामगारांना एका दिवाळीला वीस हजार रुपये बोनस मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज भरण्यासाठी खाजगी ठेकेदार नेमले आहेत, ते ताबडतोब रद्द करा. बांधकाम कामगारांना दिवाळीला वीस हजार रुपये बोनस द्यावा आदी प्रमुख मागण्यांसाठी लाल बावटा संघटनेच्या वतीने आज कोल्हापुरातील सहाय्यक आयुक्त कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात आर्विन ख्रिश्चन हायस्कूलच्या मैदानावरून झाली. हा मोर्चा गवत मंडई मार्गे सहाय्यक आयुक्त कार्यालयावरती काढण्यात आला. मागण्यांचं निवेदन सहाय्यक आयुक्तांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की लाभाच्या अर्जाचे स्लॉट देत असताना जिल्ह्यात नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांची संख्या विचारात घेऊन किमान दररोज आठशे अर्ज पडताळणी करावी आणि आता कोल्हापूर जिल्ह्यातील नव्वद टक्के कामगारांना लाभाचा अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे सदर योजना असून घात न व नसून खोळंबाचा आहे. तपासणी ते उपचार या योजनेमध्ये पेशंट हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांचे नूतनीकरण असेल तर त्याला त्याच्या कुटुंबियांना विनाअट उपचार द्या. घरकुल योजनेचे अर्ज ताबडतोब मंजूर करा. मंजूर घरकुलाचा शेवटचा पन्नास हजार रुपयाचा हप्ता तातडीने जमा करा. त्रुटीत काढलेले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ज्यांनी त्रुटी काढलेली आहे त्यांनाच अपडेट करायला भाग पाडा व तो अर्ज त्यांच्याकडून मंजूर करून घ्यावा. काही नोंदणी अधिकाऱ्यांनी नोंदणी व नूतनीकरणाचे अर्ज कोणतेही कारण नसताना विनाकारण त्रुटीमध्ये काढलेले आहेत, त्यांचे अर्ज ताबडतोब सात दिवसाच्या आत अपडेट करून अर्ज मंजूर करावेत. महापुरामध्ये लाभाच्या अर्जाच्या पडताळणीसाठी ज्या कामगारांना पूरपरिस्थितीमुळे येता आले नाही त्यांच्या अर्ज पडताळणीसाठी वेगळी दिनांक द्यावी. संसारसट वाटपाचे कॅम्प ज्या ठिकाणी झालेले आहेत त्यांचे संसारसट ताबडतोब वाटप करावे. संसारसट वाटपामध्ये चाललेला राजकीय दबाव टाळावा. कॅम्प घेत असताना रोटेशन पद्धतीने घ्यावेत. कामगार संघटनांना एक न्याय व राजकीय नेते मंडळींना एक न्याय असा दुजाभाव होता कामा नये. राज्यातील सर्व बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी सानुग्रह अनुदान मंजूर करा. दोन हजार एकोणीस प्रमाणे साहित्य खरेदी योजना सुरू करा व साहित्याकरता प्रत्येकी दहा हजार रुपये द्या. साठ वर्षावरील नोंदीत कामगारांना महिना दहा हजार रुपये पेन्शन द्या.
तपासणी ते उपचार योजनेत आईवडिलांचा समावेश करावा. प्रत्येक तालुक्यात एक दवाखाना देण्यात यावा. नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाची पेंडिंग कामे एक महिन्यात पूर्ण करा. घर बांधणी योजनेचे अनुदान चार पॉईंट पाच लाख करा. मृत्यू लाभासाठी विवाह नोंदणी अट रद्द करा. पेंडिंग लाभ ताबडतोब द्या. मंजूर लाभाचे पैसे ताबडतोब कामगारांच्या खात्यात सोडा. तालुका स्तरावरील कार्यालयाकडे शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करा. मंडळाकडील सर्व बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना मंडळाकडे कायम करा. लाभाची पडताळणी झालेल्या कामगारांच्या ज्या दिवशी कामगारांच्या विविध लाभाच्या कागदपत्रांची पडताळणी आहे त्याच दिवशी लाभाचा अर्ज मंजूर करावा, अशा मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड भरमा कांबळे, जिल्हा सचिव comrade Shivaji Magdum, comrade Chandrakant Yadav, comrade Ananda Karande, comrade Ujjwala Patil, Ajara तालुका अध्यक्ष प्रकाश कुंभार, राधानगरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड संदीप सुतार, तालुका सचिव कॉम्रेड शिवाजी कांबळे, कार्याध्यक्ष कॉम्रेड संदीप यादव, कोषाध्यक्ष कॉम्रेड भरत सुतार, उपाध्यक्ष कॉम्रेड संतोष कांबळे, हातकणंगले तालुका सदस्य कॉम्रेड संभाजी कोळी आदी बांधकाम कामगार उपस्थित होते. आभार कॉम्रेड शिवाजी कांबळे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज आम्ही लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढतोय. नुसतं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय नाही, तर तो आमचा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आहे. आज आमचा बांधकाम कामगार मोर्चा काढतोय. तुम्ही लाडक्या बहिणीला दिला पंधराशे रुपये, लाडक्या भावाला दिला पंधराशे रुपये, पण लाडका बांधकाम कामगाराला तुम्ही गेले तीन चार वर्ष झालं बोनस देत नाही. म्हणून या दिवाळीला Maharashtra तल्या बांधकाम कामगारांना दिवाळी साजरी करण्यासाठी वीस हजार रुपये मिळायला पाहिजे. Maharashtra तला बांधकाम कामगार सगळ्या Maharashtra तल्या कामगारांची घरं बांधतो, मात्र Maharashtra तल्या बांधकाम कामगाराचं घर हे साधं आहे. आणि म्हणून Maharashtra तल्या सगळ्या नोंदणीत कामगारांना साडेचार लाख रुपये घरासाठी अनुदान मिळालं पाहिजे. आपला बांधकाम कामगार रोज काम करतो, त्याची हत्यारं रोज बाद होतात, म्हणून आम्हाला दोन हजार एकोणीस प्रमाणे अवजारे खरेदी करण्यासाठी दहा हजार रुपये मिळाले पाहिजेत. तसंच दोन हजार तेरापर्यंत तेरा ते सोळापर्यंत मेडिक्लेम योजना सुरू होती. मेडिक्लेम योजनेमध्ये दोन हजार सोळापासून फडणवीसांनी ती योजना बंद केली आणि आता जिल्ह्यामध्ये एक दोन दवाखाने आहेत. आमची मागणी आहे प्रत्येक तालुक्यामध्ये एक दवाखाना दिला पाहिजे आणि जी पूर्वीची मेडिक्लेम योजना सुरू होती ती मेडिक्लेम योजना पूर्ण ताकदीने सुरू केली पाहिजे. मला आत्ता समजलंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बाराच्या बारा बारा तालुक्यामध्ये आता दवाखाने निश्चित करायचं काम चालू झालेलं आहे. मात्र बांधकाम कामगार, त्याची बायकोन दोन मुलं, फक्त चौघांना दवाखाना मोफत होता. मात्र आता आमची मागणी आहे बांधकाम कामगाराच्या आई वडिलांचा समावेश सुद्धा या योजनेमध्ये करायला पाहिजे. या या यासह अनेक मागण्या आहेत. या जर समजा मागण्या मुख्यमंत्र्यांनी, कामगार मंत्र्यांनी, दोन उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या मान्य केल्या नाहीत तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या किमान चार विधानसभा निवडणुका आम्ही लढवणार आहे. आणि विशेष करून कागल विधानसभा मतदारसंघातून मुश्रीफांच्या विरोधामध्ये, अन्य कोण असतील त्यांच्या विरोधामध्ये त्यामुळे शिवाजी मगदूम यांना उभं करून कोल्हापूर जिल्ह्यातला तमाम कामगार लढल्याशिवाय थांबणार नाही. आमचं म्हणणं आहे नुसतं एवढंच नाही तर आपल्या मंडळाकडे वीस हजार कोटी आहेत, त्या सगळ्या पैशाचा उपयोग Maharashtra तल्या तमाम Maharashtra तल्या तमाम बांधकाम कामगारांना झाला पाहिजे, विशेषतः खऱ्या बांधकाम कामगारांना झाले पाहिजे, अशी आमची लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेची मागणी आहे. ती जर मान्य केली नाही तर घोडं मैदान एक मै एक दीड महिन्यावरती आहे. महिना या पंधरा दिवसामध्ये जर समजा आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर कोल्हापूर जिल्ह्यातला जो तमाम बांधकाम कामगार आहे, विशेषतः लाल बावट्याचा बांधकाम कामगार आहे, जो लाल बावटा म्हणून नोंदणी झाला आहे, या सगळ्यांनी या आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाहीत हे सगळे या सरकारला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा.
या ठिकाणी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही माननीय सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा आयोजित केलेला आहे. Maharashtra सरकारनं कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या दिवाळीला वीस हजार रुपये बोनस दिला पाहिजे, साडेचार लाख रुपये घरासाठी अनुदान दिलं पाहिजे, साठ वर्षावरील कामगारांना पाच हजार रुपये पेन्शन दिली पाहिजे. या आणि अन्य मागण्यांच्यासाठी खरं म्हणजे हा मोर्चा आहे. तपासणी ते उपचार जी काही मोहीम आहे, योजना आहे, त्या तपासणी ते उपचार योजनेमध्ये फक्त नवरा बायको आणि दहा वर्षावरील दोन मुलं यांचा समावेश केलेला आहे, तर तो आई वडिलांसह समावेश झाला पाहिजे, या सुद्धा मागण्या घेऊन आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. मी या सरकारला सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये जसं तुम्ही लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे, लाडका भाऊ योजना घोषित केलेला आहे, वयोश्री योजना घोषित केलेली आहे, त्याच पद्धतीनं लाडका बांधकाम कामगार योजना घोषित करावा. आणि मी ज्या आत्ता मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांचा खरं म्हणजे शंभर टक्के या ठिकाणी विचार झाला पाहिजे आणि त्या मागण्या मान्य केला पाहिजे. या निमित्ताने एवढं मी सांगू इच्छितो. या सरकारला माझा दुसरा इशारा आहे, जर तुम्ही या महिना अखेरपर्यंत जर बांधकाम कामगारासाठी लाडका बांधकाम कामगार योजना जर नाही जाहीर केला तर तमाम या कोल्हापूर जिल्ह्यासह Maharashtra तील सगळा बांधकाम कामगार कामगार मंत्री माननीय सुरेश खाडे यांच्या घरावर चाल करून गेल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या निमित्तानं मी देतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.